अगं बाई ताई, अजूनपर्यंत ऑटोवाला आला काही आलाच नाही. इथंच तर असतात ॲटो उभे. काय माय, उशिरात उशीर झाला बापा. ॲटोवाला इथंच असते बरं, आज तर ॲटोवालाच नाही दिसला माय. हट बापा, हं, किती वेळची वाट पाहू आपण, अजून ॲटोवाल्याचा पता नाही आहे. हं, नाही तर बापा रांगा लागेल राहतात, रस्ता रस्ता जाय राहत नाही आपल्याला इथं. आज पा एक ॲटो नाही आहे. हां, सांगा काही येते काय माहीत. नाही तर तो रघु इथंच उभा असते ॲटो घेऊन. हट बापा, असंच असते माय काही बी. हो ना माय, नाही तर लंगार राहते ॲटोची इथं. आता लवकर जायचं आहे आपल्याला मॉलमध्ये अकोल्याच्या, पण एक ॲटो नाही भेटवायला. लय नाही घटिया लोक हे, कुठे गेले काय माहिती ॲटोवाले सगळे. हट्ट बापा, असंच उशीर होते बाई. टाईम झाला की टाईमच होते एक बारचा. हे बुडगी आपली सासूले बदमाश आहे ना हो माय, मन सुधारे नाही या बुडीचं. आणि कपू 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 पैसे देते. हां, कपू कपू. हां, बरोबर घेतले हिसकून पोरांना. मी आता माझ्या नवऱ्याला लय भडकवलं हा मी अभि बाई. हां, म्हटलं बाई काहीतरी केली म्हटलं बाबा, हा, तुमची जे मजुरी करता तेवढं काय भागते का आमचं म्हटलं? पुरे ते घरातच लागते तेवढं, आमचे खर्च कोण पुरे करेल? हां, काही वाटत नाही का? शॉपिंग करा वाटत नाही का? बाईची जात आहे, काही तर काही लागते ना आम्हाला. बांगड्या लागतात, चप्पल लागते, हां, सूट लागते. आता माई बाई किती खराब झाले गाऊन गाऊन नाहीत मला. हां, मग कसे घ्या गाऊन घेऊन? आहे ना बुडीची पेन्शन, फुकाचा पैसा आहे ना, त्या बुडीला काय पाहिजे एवढा? म्हणून म्हणून या महिन्यात नाही बुडीला काही दिलं नाही वाटते. 10,000 मानावरून घेतले, 10,000 दादाने घेतले मोठ्या बुडीला म्हणा बस बोंबलं आता. काय पाहिजे माझ्या म्हाताऱ्या माणसाला पैशाचा असो? हां, काय करावं लागते? हा, मस्त आहे तर ताट भेटते, हां, कपडे भेटतात, सगळं भेटतात, पैसा काय पाहिजे? हां, देतो आपण 10-5 रुपयाचं काही आणून लागलं तर. हं, काय थपला पाहिजे बुडीजवळ मग, नाही तर काय माहिती. हं, वाईटच आहे बाबा. त्या बुडीला वाटते की माझा पैसा पाहिजे म्हणून काही द्यायला लागत नाही. बुड्या बाड्यांजवळ माजून जातात तिला.
पाय हो माय शांताबाई, किती हलकट वाणाचे आहेत. हा पाय ना हलकट बाया, पाय खरेदी करायला चालले का हो? यांच्यातनी शरम नावाची चीज आहे का नाही म्हटलं? लाज ना लज्जा बाई. आपली सासू 100 रुपये उसने मागत आहे. हां, पान खात्याला पैसे देऊ शकत नाही बुडीले, आणि पाय ना बाई परसा गिरसा घेऊन शॉपिंग. बाई मला आश्चर्य वाटते बाई, आश्चर्य वाटते. कोणी एवढं निर्दयी कसं असू शकते बाई ना? आपली सासू घरोघर घुमू राहिली माय. हं, तोंडानं आपली सासू मागत नाही काही. अशी एवढी चांगल्या सासूचे हाल करू राहिले हे. काही लाज आहे बाई यांच्या जीवनात नाही? काही तथ्य नाही हो माय ह्या जीवनात नाही. हं, एवढी चांगली सासू असून एक रुपया मागत नाही. हं, कोणती सासू आहे माय की बँकेतच पैशाचा वाटप करून टाकते. दोन्ही भावाला 10-10 हजार देऊन दिले आणि बुढीजवळ एक रुपया नाही ठेवला. हं, काय भीक मागेन का? 20,000 पेन्शनवाली बाई गावात भीक मागेन का?
हिचीच गलती आहे ना माय, हिचीच गलती आहे ना. एवढं सुनील डोक्यावर काम चढवलं आणि पोरा पोरा डोक्यावर चढवून ठेवलं. मग अशाच करते नाही का? यानं ढाय शिकवली ना, घ्या घ्या मग घ्या मग आता. हां, मायला लावतात भीक मागायले. लग्न झाले की पोराच्या सगळ्या बुद्ध्या चवून जातात म्हटलं. त्याला बायकोच पाहिजे, बायकोच पाहिजे, बायकोचं प्रेम पाहिजे ना त्यांना. हां, मायबापा काय आहे त्याला काही नाही वाटत. मायबापानं हाकमूत केलं आपलं, लहानचं मोठं केलं, एवढ्याचं पहाडा एवढं करते माय आणि बापा. आखरीला त्यांचेच येले बापा. काही सुखी खात नाही तो मायाचे, काही सुखी नाही खात असे मायबापाचं मन दुखून. हां, कोण सुखी राहणार आहे जिंदगीत नाही? मायबाप देवा देव म्हणते, पहिले मायबापाची सेवा करा मग माई सेवा करा. हां, आणि पहिला देव तर म्हटलं मायबापाचा असते आपला.
पण मावशी, ह्या गोष्टी अशा बायांना नाही समजत बाई, अशा बायांना समजत नाही. अशा बायांले अलग तऱ्हेने समजून सांगा लागते. बरं भेटल्या मला ह्या चौकातच, आता चौकात हिन्नावतो चांगली. आता मी पाय कशी बँड वाजवतो यांची मी. हा, सासूले 100 रुपयासाठी मदत करतात, लाज नाही वाटत का अशांले? ऐ, ए काय नाव? ए निकिता, ए निकिता, ए पिंके इकडे वा. ए वांडा हो, कुठे चालले हो माय?
काय आहे व शांताबाई, काय आवाज दिली आम्हाला? काय म्हणून राहिली, काय म्हणून राहिली?
ओ हो हो हो, पाहते या भुलीले, पाहत असं या आईले. काय बोलायला म्हणते का बा? तुम्हाला लाज नाही वाटत? टीप टाप साड्या गिड्या घालून, हा हे पिंकी पानं ड्रेस गिरेस घालून, हा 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 जलवे आहे तो तुमचे. हा 2 दिवस झाले नाही पेन्शन घ्यायले, पैसा रपा दपा केला सासूचा आणि सासूले गावावर भीक मागले मोताच करू राहिले. हा पान काथा सुपारीले पैसे नाही आहे. तुम्हाला लाजा नाहीत का हो? सगळं इकून खाल्ल्या का? हा इकून खाल्ल्या का? तुम्हाला मायबाप आहेत ना हो? मायबाप आहेत ना? तुमच्या मायबापासंग असा व्यवहार झाला तर तुम्हाला कसं वाटेल?
शांताबाई तुम्ही कोण आहे म्हटलं? आमच्या घरात तोंड घालणार तुम्ही कोण आहे? लय झालं हो माझ्या शांताबाईचं. हा काकू तोंड सांभाळून बोला, काय बोलून राहील तो? आमच्या घरचं आम्ही पाहून घेऊ, तुम्ही कोण आहे आमच्या घरात तोंड घालणार आहे?
आई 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 का बा पिंकी इकडे वा, लंब्या तोंडाच्या इकडे इकडे ये तू. हा काय बोलू राहिली वा? का बोलू नाही आम्ही? म्हणजे तुमची काय मनमर्जी करसान का? हे गाव आहे गाव, हा इथं सगळे एकत्रित करून राहतो आम्ही. आम्ही काय शहरातले नाही आहे. याच्यासंग काय बोललं काय घेणं नाही आम्हाला. हा, म्हातारा माणूस आहे तो, त्याचे पैसे कशा घेता हो तुम्ही? कसं कसं 2000 तर कमी कमी द्यायचा त्या आजीले 2000. हा त्या सरूबाईले 2000 रुपये तुम्ही देत नाही, मग काय आहे तुमचं? हा मस्त नकरा चकरा करून चालल्या मार्केटात शॉपिंग करायला, हा त्या म्हाताऱ्या बाईच्या भरोशावर. हा, लाज वागवाना, लाज वागवाना, लाज नसेल तर चुल्लू भर पाण्यात डुबून मरा. हा सायाच्या हो तुम्ही माजून गेल्या का?
काय आहे वा शांताबाई, काय लावलं टपरा टपरा आमच्या संग? आमची तू बेशर्मी कावरेली का? आमचं घर आहे, आम्ही काही करू, काही करू आम्ही. आमच्या सासूला नाही देऊ, खायला नाही देऊ, काही नाही देऊ. तू कोण आहे बोलणारी? हं? तू त्या घरातलं पाहिजे ना, इकडे चमचा हलवली आमच्या घरात नाही. हा सोपी नको समजू आम्हाला, हा सोपी नको समजू. ते तू गावात दाखवत लीडर घेतली, आमच्या संग नाही चालणार आहे. हा समजली ना तू? आम्ही काही करू आमच्या सासू संग. हा तू तुला काय आहे बोलायला? हा कुठे गेली माझी सासू? हा अरे बाई, असं लोकांनी भीक मागता का तुम्ही रस्त्यानं? आम्ही काय जिंदा होणार अजून? हा भीक मागता रस्त्यानं असे या अशा बायांना सांगता का अशा? म्हणजे भानगोड्या बायांना सांगता का तुम्ही? आमची बदनामी करणं लावलं का? लावलं का आमची बदनामी करणं? राहणार नाही आम्ही, चला जाऊ आमच्या माईच्या घरी, समजलं ना? घेणार आमच्या सासऱ्याचं आहे ते. हा सासऱ्याची ड्युटी होती. हा सासऱ्याच्या पेन्शन मग आमचा अधिकार आहे ना, पोरांचा अधिकार असते. हा पोरांचा अधिकार आहे, पोरं काय पैदा केले मग?
बाबा बाबा बाबा, लहान तोंड आहे तू, हे लहान तोंड आहे म्हटलं, गलती यांची आहे. हा, सासूच्या पेन्शन मस्ती दाखवू राहिल्या. अय मस्तीवाले हो, इकडे हा वा, इकडे या बरं तुम्ही थोड्याशा, थोड्या मी काय कोपऱ्यातून या ना इकडं. हा, दाखवतो तुमची मस्ती. हा काहून म्हाताऱ्या माणसाले कमीत कमी पानं इलायची याला तर पैसे द्यावं. हा सत्यानाश होईन ना तुमच्या घराचं म्हटलं, म्हाताऱ्या माणसाला दुखू राहिल्या अशा. हा, सत्यानाश होईन तुमचा.
सुशीलाबाई तुमचं घर पहा पहिले. हा तुम्ही कसं राहिलं सासू संग शिकू नका. हा आम्ही नवीन सुनवायला आहोत, आम्हाला माहित नाही का काय काय केलं काय काय नाही. तर तुम्ही हा, सगळे चुप राहा, सगळ्यांच्या घरात अंधार आहे. हा दाखवायला बसले ना, एका एकाचं काढीन मी इथं, एका एकाचं.
काय काढतो तू? काय काढतो आमचं? आमचं काय काढतो?
सगळ्यांची पोलपट्टी यांच्याजवळ. हा हो भाषा करू नका, सगळे आपल्या रस्त्याने जा, दिमाग सटकू नका. गाव जमा करून महाजन करायचं आहे का?
सरूबाई काय रडायचा टाइम आहे का? हा रडवली फुसू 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 रडवली. सगळे उठले आणि सगळे गावातले लोक चांगला मुरतून येले आम्ही. हे मुरे लोणचं आहे हे चांगलं. हा याने कच्चं कच्चं दाबतो ना आम्ही. तू फक्त बोल सरूबाई, हा जे आहे ते बोल. काय सरपंच बाई आले, हा बोल इथं सगळं यांच्या समोर. हा पाव सरपंच बा, गावातली हालत पा म्हटलं. म्हातारी कतारी सासू आहे, सगळं पेन्शन खातात हे. हा सगळे यांच्या उरावर टाकतात पेन्शन. बुडीले 100 रुपये माझ्यात नाहीत. शांताबाईला उसनं मागू राहिली हे. हा आणि त्यांना वाटते पोरीला देईन पोरीला देईन, पोरीला काय देईन त्या बुरीले काताले काता कात पाहिजे पानं पाहिजे त्याला पैसे नाही. 100 रुपये उसनी मागू राहिली. हा काही लाज आहे यांले? दोन दोन पोरं पैदा केले ना, अशा अवदेसा आल्या का घरात यांच्या?
सुशीलाबाई जबर जबर नको करू. हा त्या घरचं पाय तू, आमच्या नको बोलू.
हा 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 किती वांडा हा हो तुम्ही. गाव आहे हे, लाताने घेईन तुला मी. खबरदार तू काही बोलशील तर आता. हा घेऊन समजू नको की माझी सासू आहेत आणि ह्या बोलती नाही, गावातल्या बाया आहे, कांडू बी तुम्हाला आम्ही. हा एवढे दम आहे आमच्यात नाही. हा ते सरूबाई किती गरीब आहे माय. हा काही लाज बाबा जराशी जरा नमनाची तर वाटावं तुम्हाला. तुम्ही अकला घ्या. हा नवऱ्याच्या भरोशा उडू नका. हा, त्यांनाही थंड करतो आम्ही, तुम्हालाही करतो. हा, मस्ती येऊ नका. दाखव का वेली हिसका, दाखव का वेली हिसका. शिल्लक बाजू नका अशा दिन ठेवून सटासट सटासट. मस्ती येऊ नका. हा सासरे अत्याचार करता सासूवर. हा लाज बाबा ना त्याला ठसठस सासू असती, बदमाश असली तर अलग आहे. काही बोलत नाही ना माझी सासू. आम्ही पाहत ना त्या सरूबाईले पुरा पगार देऊन देते. आवा तुम्ही मोठेपणा दाखवायला पाहिजे. सासूबाई घ्या, कमीत कमी 1000 रुपये तर द्या त्या बुडीले महिन्याचे, तेही नाही.
काय करता तुम्ही, काय करता गंगाबाई, काय करतो तू? अंगावर राहिली का? अंगावर राहिली का माय तू? हा तिकडं दूर सडक गंगा.
आता त्या अंगाला झोडपे देत तुला मी आता. हा सांग देतं की नाही सासूले पैसे महिन्याचे 2000 लागतील महिन्याचे. आम्ही येतो बँकेत नाही पेन्शन करायला तुमची.
गंगा सोडव माय, सोड ना, सोड ना गंगा, माझं नको गंगा, माझं सांगू. हे पाय शांताबाई, शांताबाई दूर आहे बरं. हा तुला सांगू राहिली, तू सासू नाही आहे. दूर आहे, मी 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 भेणार नाही. दिन ठेवून तुले बी मा. चल चल दूर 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 बोल, माझं नको शांताबाई, माझं नको.
हे नाजूक हात आहेत ना हे, हे फक्त मेकअपसाठी आणि यासाठी यूज करत जाय. नांदी लागू नको. आम्ही कोण हा, आम्ही काय नाही बोलू राहिलो. हा? आम्ही गलत गलत साथ आम्ही पाहत नाही. हा? गलत पाहणं बी तेवढाच गुन्हेगार आहे माणूस. गलत हो राहिलो तिथं चुप राहणं बी गलतच आहे. हा तो त्याच्यापेक्षा गुन्हेगार आहे. हा, त्या म्हाताऱ्या माणसाचं कोण नाही बापा. हा आणि त्या ह्याच्यावरून पैसे खाता म्हाताऱ्या माणसाचे. बाबा खाणं तुमच्यासाठीच आहे ना. 20,000 रुपये ते बुडी खाते का पुरे? काही लाज बाबा तुम्ही ते सांगू राहिलो फक्त आम्ही, तुम्ही शिदान समजून राहिले. हा मग आम्ही आमच्या अवकात राहिलो तर.
अरे बापा सरपंच भाऊ, तुम्ही पाहा तुमच्या समोर बाहेर दादागिरी करू आमच्यावर. पाहा सरपंच भाऊ, सरपंच हा ना तुम्ही या गावाचे, आणि असा असा व्यवहार आमच्या संग. पाहा ना, पाहा ना.
शांताबाई, शांताबाई, गंगाबाई थांबा थांबा थांबा. गंगाबाई राहू द्या, राहू द्या, थांबा थांबा. अरे बा आता बाया त्या सुना आहेत. हा, आता सासूच बोलायला तयार नाही आहे. हा, जो ज्याच्यावर अत्याचार होऊन राहिले तो चुप बसायला तर आपण करावं काय? हा, या सरूबाईनं बोलायला पाहिजेत ना. हा, सरूबाईला काय तकलीफ आहे आम्हाला सांगा, आम्ही पाहतो, पंचायतमध्ये ओढतो यांले. तुम्ही बोलायला पाहिजे सरूबाई. हा, तुम्ही सांगा ना तुम्हाला काय तकलीफ आहे तर. हा, नाही तर ह्या शांताबाई आणि गंगाबाई बोलू राहिल्या, गलत आहे यांचं, ह्या काय म्हणू शकत नाही ना. तुम्ही जर तोंडाने बोलता नाही सरूबाई तुम्हाला काय तकलीफ आहे, आम्ही बसलाव ना गावात सरपंच कायसाठी असते, आम्हाला तुमचे प्रॉब्लेम सांगा, तुमच्या काय उरायलं कसं उरायलं.
हे पाय सरूबाई, हा सरपंच भाऊ बरोबर बोलायले, आम्ही बी तिथेच मदत करू, जर तुला मदत पाहिजे. हा तू फक्त बोलली तर आम्ही फक्त 100 रुपये उसने मागितले, त्याच्यानं मला माहीत पडलं की त्या घरात सुना कसा व्यवहार करेल त्यासोबत. हा तू कधी बी हा त्यांचं गलत आहे, त्या सुना गलत साथ नाही द्यायला पाहिजे. तू बी तेवढीच गुन्हेगार आहे सरूबाई. हा तू त्यांचं ऐकू राहिली. सरूबाई मी सांगतो सरपंच भाऊला सांग, आज आम्ही सगळ्या उभ्या आहोत इथं, सगळा फैसला इथंच करून टाकतो आज. या काय करतात कसं करतात पेन्शन कशी घेतात सगळं तुझ्यावर आहे, तुझ्या नवऱ्याचा पैसा आहे, तुझ्या नवऱ्याने ड्युटी केली, लेकरं पोरं सुनानंतर पहिला अधिकार पेन्शनवर तुझ्या आहे. हां तुझ्या जिंदगीचा साथी होता तो माणूस, हां त्यानं ड्युटी तुझ्यासाठी केली, लेकरं तर नंतर झाले ना, पहिले तू लग्न लावून आली त्यानंतर सगळे आले. हो हो सरूबाई बोल माय बोल. हां सरपंच भाऊ उभे आहेत, हा इतकं अत्याचार सुनांचे सहन नको करू, अजून तुला दाबून पाहिजे. हां तू बोल.
हो हो बापा सरपंच भाऊ बरोबर बोलायली शांताबाई, खरं मी बी गुन्हेगार आहो तेवढीच. हां खरंच बापा, माय सुन माय पोरं, हां त्यांना मी माया लावतो, माय माय ममतेचा गलत फायदा उचलून राहिले सगळेजण. भाऊ माय पेन्शन होते बँकेत नेतात मला, अंगठा लावून घेतात आणि 20,000 आले की 10,000 तो 10,000 तो, माया विचारी करत नाही, बुडीला काही आहे नाही आहे. दुसऱ्या जण पानं घेतो बापा, कोण दारात तोडतो पानं, हां त्याला चुना लावतो आणि पान खाऊन घेतो, हां त्याच्यात काय सुपारी काहीच भेटत नाही बा, म्हातारी बाई हाव. हां काय लागते मला पान सुपारीचा खर्चच किती आहे माया, महिन्याभरात 500 रुपयात होते, पण 500 रुपये मागितले बी तर म्हणतात नाही कडकी आहे, लेकाची फी आहे, लेकाचं हे आहे, ते कर लागते हे कर लागते, असे बोलतात हे सुना, आणि पोरंही बा त्यांचे साथ देतात.
का हो आता आता बोल ना. हा मोठी मॅडम बनत फिरतो, हा लोकांचे कामं करतो, डॉक्युमेंट हे करतं ते करतं, भल्ले शिकलेली आहे म्हणतो आणि सासू असा व्यवहार करतो, काही लाज वाटते का नाही तुले?
बाई तुमचं घरात काय होतं ते आजपर्यंत आम्हाला माहीत नव्हतं, पण तुमचं हे सर्व गलत आहे. हां, सासूचे जे पेन्शन येते हां त्याच्यामध्ये तुमचाही अधिकार आहे, पण तो कसा जेवढी तुमची सासू देईन तेवढा तुमचा अधिकार आहे. तुम्ही असे पैसे हिसकून घेऊ शकत नाही सासूचा. खबरदार तुम्ही पुढच्या महिन्यापासून अशी गलती केली तर आता पेन्शन मी येईन सांगू तुमच्या. हां, शांताबाई येईन, शांताबाई एक पंच, आम्ही पंच आहो. हां, शांताबाई त्याचा अधिकार ठेवते, 5 पंचात एक शांताबाई बी आहे. हां, तुम्हाला सांगून देतो मी, आता पेन्शन घ्यायला आम्ही येऊ. हां, जेवढी सरूबाई म्हणेन तेवढी तुम्हाला घ्यायला घेईन. जर त्यात तुम्ही राजी नसाल तर पुऱ्या पुऱ्या पेन्शनचे अधिकारी फक्त तुमची सासू आहे. आणि खबरदार तुम्ही यांचा गलत व्यवहार केला तर.
एक फुटी कवडी द्यायला नाही लावीन म्हटलं. हां तुम्हाला त्या बुढीचं करावं लागेल सगळं. हां तिच्या पायी आहे ते पेन्शन, ते जोपर्यंत तोपर्यंत सरकार देते ना पेन्शन, का तुमच्यासाठी देते? तुम्हाला गलझुल्ले उडवायले. हां अकोल्यात जातो शॉपिंग करतो, शॉपिंगसाठी नाही आहे, म्हाताऱ्या माणसाची सोय झाली पाहिजे चांगली. हां पोरांना सुनांना बुढीला चांगलं पाहायला पाहिजे म्हणून सरकार पेन्शन देते. तुम्हाला पाहून देते का जवानांले? तळाला उड्या मारू शकताय आणि सासूला त्रास देता असा.
हां, कोणी सांगितलं असं? आज त्या सरूबाईनं हिंमत केली म्हणून सांगितलं. तेच म्हटलं बापा, म्या लोकांना दारातले पानं तोडते, हां, काही मले चुन्याची पुडी मागते, चांदी सुपारी आहे का मले मागते. हां, 20,000 असून एवढे हाल करता तुम्ही, काही लाजा वाटू द्या ना सुना, हां, लाजा वाटू द्या ना थोड्या जनाना मनाची तर वाटू द्यावं तुम्हाला.
आणि सरूबाई, हे सर्व झाल्यावर जर हे तुम्हाला त्रास देत असतील, तुम्ही मला सांगा. यावेळेस पेन्शन घ्यायला मी येईन. तुमचे पोरं काय करतात, तुमच्या सुना काय करतात मी पाहतो. तुमची जर इच्छा असेल यांना एक कवडी द्यायची नाही आहे, तर त्या 20,000ची मालकीन तुम्ही ह्या पूर्ण. हां, तुम्ही स्वतंत्र राहू शकता. घर एवढं मोठं आहे, वर तुम्ही राहा, तुम्हाला कोणत्या प्रकारचा त्रास होणार नाही. त्याची जिम्मेदारी शांताबाई आणि आम्ही पुरं पुरपंच घेतो. हां, तुम्हाला काही बोलले आहे तर आम्हाला सांगा तुम्ही. हे इथं मनमर्जी चालणार नाही आहे.
लय लय धन्यवाद सरपंच भाऊ. शांताबाई, लय लय धन्यवाद बाई. तो माई खोईलेली हिंमत दिली. मला बोलता नव्हतं येत माय, तुम्ही लोकांना साथ दिला, तुमचे लय लय उपकार.
सरूबाई, जेवढे गुन्हेगार आहेत तुझ्या सुना आहेत ना, जे पोरं आहेत ना, त्याच्यापेक्षा तू आहे. तो आपल्या डोक्यात चढून ठेवलं होतं. हां, पैसा तुया, सगळं तुया, आपल्याजवळ ठेवायचा आपला पैसा. हां, जोपर्यंत आहे तोपर्यंत आपल्याजवळ ठेवायचा. आपल्या हातानं तुम्हाला काय लागते ते घेऊन द्यायचं. जर तेही नेले नसेल पाहिजे तेही देऊ नको. हां, वर वर रूम आहेत, हां, वर रूम आहेत, भाडेकरी खाली करा, वर तू राय. हां, कसे राहू देत नाही आता खालच्या रूममध्ये राय. यांना म्हणा वर शिफ्ट व्हा, कसे होत नाही मी पाहतो.
I my, यांना जर असं केलं बाई ना, पेन्शनचा एक रुपया नाही भेटेन बाई मला. हां, कसं हो ताई? हो माय, मला आता चुलबुली झाली बाई. हां, पेन्शन नाही भेटलं झालं मग कल्याण आपलं. हां, बुडी किती देते आणि किती नाही. बुडीले आपल्या गेरमध्ये घ्यायला लागेल बाई. लय पस्तावलं बाई आपण, बुडीचा असा व्यवहार नव्हता करायचा माय. हां, आता बुडीले 500 रुपये दिले असते तर 500च खूप झाली असती बुडी. आपण बिले औकात केला माय, सगळे 10,000 10,000 वाटून घेतले आणि बुडीले काहीच दिलं नाही माय. कसं हो आता? कसं नाही, आता एवढा बेजती झाली, आता या बेजतीपासून वाचायसाठी सासूचे पाय धरायला लागतील बाई. हां, माफी मागायला लागेल सासूले. आता बाई, आता बाई, आता बाई, आम्हाला माफ करा, तुमच्या पाया पडतो. खरंच आम्ही गलत झालो. पुरे पैसे आम्ही घेऊन घेतो पेन्शनचे, तुमचा विचार पण करत नाही. आता आता बाई, आजपासून हां पेन्शनचे पैसे जे बी येतील पहिले तुमच्या गरजा पूर्ण होतील. तुम्हाला काय काय लागते सर्व तुमच्या गरजा आम्ही स्वतः आमच्या हाताने तुम्हाला सगळं सामान आणून देऊ, नाही तर तुम्ही आणून घेत जा बाबा, जसं म्हणता तुम्ही तसं. जे पैसे उरतील त्यांच्यावर आमचा अधिकार. आम्हाला समजलं. आता बाई माफ करा, माफ करा आम्हाला. हो हो आता बाई, चुकलो आम्ही, माफ करा बाबा आम्हाला माफ करा. आता जसं तुम्ही म्हणसाल तेवढे आम्ही पैसे घेऊ. तुमच्या गरजा पहिले आवश्यक आहे, आमच्यानंतर. आमचे नवरे बी कमवतात ना खरंच. हां, मामाजी जे पेन्शन सोडून गेले ते तुमच्यासाठी सोडून गेले, तुमचा अधिकार आहे. आता मी घरात राहतो बाबा, बुडा माणूस आहो. हां, काय म्हणतो काय मी तुम्हाला काही मागत नाही. मला माहीत आहे, मला नातू आहे, सुना आहे, दोन पोरं आहे. हां, नाही आता या मागायच्या तडाख्यात नाही चालत. मी मी कुठे घेऊन जाईन बेटा, कुठे घेऊन जाईन? हां, तुमचंच करीन ना. दोन पोरं आहेत, दोन सुना आहेत, चार नातू नातवण आहेत. हां, मलाही समजते ना बेटा. हां, पण तुम्ही मावर जास्त अत्याचार करू राहिले ते म्हणून आज हे एवढं वाढलं आणि तुमच्या भर पंचायतमध्ये तुमचा कचरा झाला, ते तुमच्यामुळेच झाला. हां, तुम्ही लय अति केली ना बेटा, अति केली ना, म्हणून तुम्हाला तुमच्या समोर आलं. हां, मी बेटा काय करीन त्या पैशाचं, पैशाचं काय करीन? हां, मला अलग नाही राहायचं, मला कुठं जायचं नाही तो पैसा घेऊन. हां, आणि राहिलं तुम्हाला वाटते मा पोरीला देईन, मा पोरीला कायची कमी नाही बाई, ते तुमच्यापेक्षा 10 पटीनं अमीर घरी पडलेली आहे. हां, तिला काय जरूरत त्या पेन्शनची? तुमच्यासाठी सांगते ते फक्त मला पान पान खाता ज्या सोय आहे बापा तेवढं पाहिजे फक्त. त्याच्यावर काय घेईन मी, काय घेईन? हां, मला काय शोक आहे बापा कोणते भाकर दिली एक टाकून, काय ठेचा चटणी काही दिलं तुम्ही खायला तयार आहो ना. असं नाही मग तुम्हाला तूप रोटी द्या बापा, जे तुम्ही खाता ते मला द्या. हां, असा संसार चालते आपला. मी आजपर्यंत समजून घेत होती, हां, म्हणून तुम्हाला बेटा काही म्हटलं नाही. पण तुम्ही मला 100 रुपयाला मोहताज केलं मागायला कोणाला. हां, मग अति झाली नाही.
हो हो आता बाई, आता शर्मिंदा नका करू आम्हाला. खरं पुऱ्या गावातल्या लोकांसमोर लय शर्मिंदा झालो आम्ही, माफ करून द्या.
आता कसे डोळे उघडले? हां, पहिलेच केलं असतं अशी बेइज्जती झाली असती का? अशीच बेइज्जती करायला लागते तरी समजते तुम्हाला लोकांनी.
शांताबाई, तुमचा वेळ धन्यवाद बापा, तुम्ही आमचे डोळे उघडले. खरंच आम्ही गलत होतो. हं, सगळ्या पंचाले, सगळ्या लोकांना माफी मागतो. आम्ही आमच्या सासूसंगाचा व्यवहार केला, आता नाही करू आम्ही.
हॅलो नमस्कार मित्रांनो, बघा हां अशी परिस्थिती झालेली आहे आज. अरे सासू सासऱ्यांले चांगलं पहा. हां, सासू सासऱ्यातनी देव असते. हां, तुम्ही आता म्हातारे माणसं आहे, थोडं चिडचिड करतात तर समजून घ्या. ज्यांच्या घरात म्हातारा कुतारा माणूस आहे ना, म्हाताऱ्या माणसाची सेवा करा सासूची. हां, सासू जर थोडी असते तिखट स्वभावाची तर आता सुना सासूचं चालूच राहते, पण तुम्ही असे व्यवहार करू नका. म्हातारा माणूस आहे ते. हां, भाग्यवान समजा स्वतःले, तुमच्या घरात म्हातारा माणूस आहे. हां, ज्या घरात म्हातारा माणूस नाही ना त्या घराला वळण नसते, त्या घरात गमत नसते. लोक तर नसतात बापा जे म्हणतात आम्हाला सासू सासरे पाहिजे, बुढं माणूस पाहिजे घरात राखून राखून आहे बुढं माणूस घरचं. हां, किती गमते घरात नाही बुढं माणूस असलं की, त्यांची सेवा करा. हां मित्रांनो, हे गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, तुमचे कर्म तुमच्या समोर येतील. तुम्ही आज सासू सासऱ्याला दुखवसान, हां, जाणून बुजून तुम्ही अत्याचार करसान, हां, तर तुम्हाला ते समोर पिढीला भोगा लागणार आहे, तेच तुमच्यासोबत येणार आहे. हां, जो बोएंगा वही पाएंगा आणि तेरा किया तेरे आगे आएंगा, हे गोष्ट नेहमी लक्षात ठेवायची. म्हणून चांगलं राहा, खुश राहा, आमचे असे व्हिडिओ पाहत राहा. व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा आणि हा व्हिडिओ कोणाकडे शेअर करा जर तुम्हाला वाटत असेल तर. हां, आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, भुलू नका. चॅनलचं नाव काय काय आहे चॅनलचं नाव सांगा की. हां हां, jalwa maharashtracha, नक्की लक्षात ठेवा. हां, पाहू चला बाय. चला मग तुम्हाला बोलण्या काही आमचा उद्देश नव्हता. असे चांगले राहा, आम्हाला काय करावं लागते. हं? तुम्ही सरूबाईला चांगलं वागवलं, सासूना चांगलं राहायला, हं? आम्हाला खुशी वाटते. हं? गावात मी गाव जरी असलं तर परिवारसारखं आहे आमच्या. हं? सरूबाईला आम्ही किती दिवसापासून पाहू राहिलो, लय गरीब बाई आहे, माणुसकीची बाई आहे, तर चांगला व्यवहार करसान तिच्या संग तेही चांगले राहील. हं? आता काळजी करू नका, आम्हाला काही तुमच्या घरात नाक घुसायचं काही काम नाही. पण तुम्ही गलत झाले आम्हाला तर बोलाच लागेल ना, माई काऊन नाही बोलायला लागेल? हं? गावात राहतो आम्ही, हे इथं तर बोलाच लागते एकामेकासाठी.
हो हो शांताबाई, तुम्ही बरोबर आहे बापा, धन्यवाद.
सरूबाई जमलं की नाही आता? हां, लक्ष द्या आता. हां? पहिले आपले करायचं पुरं कर्तव्य जे आहे, तुझे जे आहे सामान घेऊन घाऊन सर्व करून एक महिन्याची सोय लावून ठेवायची आणि जो पैसा उरता तो देऊन द्यायचा. लेकरं बाकरं खाता सुना आहेत आपल्याला समजते, समजलं ना?
हो हो शांताबाई, सर्व समजलं. हं? मित्रांनो, शांताबाईचे कर्तव्यवान आहे शांताबाई, तर प्लीज तिच्या चॅनलला सबस्क्राईब करा बा. हां, प्लीज सबस्क्राईब करून टाका.